आगासन रोडवरून समर्थनगरच्या पट्ट्यामध्ये आता नम्रताने दिलेलं पत्र, ऐंशी कनेक्शन, शंभर कनेक्शन, किती कनेक्शन आहे तिथून? शंभर कनेक्शन गेले मुंब्रादेवी कॉलनीमध्ये. कुठे तुमचा तो या बाजूचा पट्टा, त्याच्यासाठी आपण किती मागे किती वेळा बोलणं झालं तुमचं?
मला सांगितलं आठ दिवसामध्ये कारवाई होईल म्हणून, अजून झाली नाहीये.
तिथे काम चालू काम चालू आहे तिथे, काम चालू आहे तिथे आता.
अहो, मला पत्र देऊन आता दोन आठवडे
आता जर एक एका विभागासाठी लाईन टाकली आहे,
तिथे काम
झाले.
त्या विभागासाठी लाईन आहे, तिथे दोन तास तुम्ही पाणी देता.
चालू आहे, ब्रांच लाईन
त्या दोन तासामध्ये जर समजा शंभर कनेक्शन दुसरीकडे गेलेत, मग जे लोकांनी तिथे कनेक्शन घेतलेले आहेत त्यांना पाणी कुठून जाईल?
नाही. आता ते काय म्हणजे आपण तिथे निधी नव्हता, आपण तिथे अ, काम चालू केलेलं आहे,
केलं ना नियोजन.
तुमचा पाठिंबा आहे म्हणून तुम्ही एवढं लेट कारवाई करताय.
निधीचा विषय नाही साहेब,
मला तुम्ही
तुम्ही आठ दिवसाचं
मी तुम्हाला सांगू का,
सांगितलं काम चालू आहे, आठ दिवसामध्ये क्लिअर
आश्वासन का देता मग लोकांना?
निधीचा जेव्हा जेव्हा
होणार, अजूनपर्यंत झालं नाहीये.
चालू आहे काम तिकडे.
बेडेकर नगरला लाईन टाकायची होती, दहा लाखाचा निधी देत होतो दादा, तेव्हा दादा दहा लाखाचा निधी देत होतो. तुम्ही तुम्ही काय बोलले, निधीची कमतरता नाहीये, निधीचा प्रॉब्लेम नाहीये, निधी आम्ही टाकलाय. आता तुम्ही सांगता निधीचा प्रॉब्लेम होता. माझं म्हणणं काय माहितीये का, आज प्रश्न आहे.
तेव्हा तेव्हा होता ना,
आज जेव्हा बेडेकर नगरला साळुंके साहेब आलेले, जेव्हा थ्री डी आंदोलन झालेला, तो कुठे गेला असेल? बुस्टिंग दिली का रे?
नाही
हा, तो बुस्टिंग देणार होते मागून दुसऱ्या पाईपलाईनवरून.
चालू आहे ते पण ते पण काम
सगळ्यांना
तेच सांगतो ना साहेब,
चालू आहे.
कधी चालू होणार?
त्याच्यासाठीच तर सांगतो की प्रत्येक विषयावरती फक्त तुमचं एकच उत्तर आहे, आमचं काम चालू आहे, आम्ही करणार आहे आणि आमचे प्रयत्न सुरू आहेत. मी एकटा आहे, माझ्याबरोबर कोण नाहीये, माझ्याकडे नाही आहे तर भरती करा, आमचे पोरं आहेत भरपूर आहेत, भरती करा ना.
ऍक्शन नाही.
आणि जे इथे जे तुमचे कंत्राटवरती आहेत ना, ते लोक तुमचे देतात वर्किंग करून, किती बिल रूम लावायचे, किती काय करायचे, कोणाला किती पाणी येत आहे, कोण नाही येत आहे,
त्याच्यावरती
उपोषणाचं पण आपण काल बोलवलं की दादा, काल उपोषणाला आपण बसणार आहे म्हणून लेटर देऊन त्याच्यावर साईन वगैरे पण झाली आहे, तरी तुम्ही त्यांना बोलताय की माहित नाही म्हणून.
नावं घेऊन सांगू शकतो आम्ही, आम्हाला माहिती आहेत ना.
कुठं कधी झाला
हो, ते आहेत ना आपल्याकडे व्हिडिओ, सगळं माहित आहे साहेब.
यांचा सहभाग आहे ना, यांना माहित नाही.
दिवा प्रभाग समितीतल्या अधिकाऱ्यांवरती विश्वासच नाहीये. आजपर्यंत किती वेळा फॉलोअप केला तुम्ही मला सांगा. आज काही पहिल्यांदाच आम्ही आज उठलो सुटलो आणि येऊन बसलो का? नाही ना, याच्या आधी पत्रव्यवहार केले साहेब. तुमच्यावर किती वेळा झाले आपल्या आतापर्यंत? आलाय का नक्की
हो आहे ना, तो बघ.
समाधान नगरच्या समोर
झाला का तुमच्याकडे पाण्याची लाईन आली का आतमध्ये?
नाही,
साहेब, आतमध्ये बिल्डिंग पर्यंत पाण्याची लाईन आहे का विचारा, सब लाईन. ते लोक कुठून घेतात? अठराच्या लाईनवरून त्यांना कनेक्शन दिले. कोणी दिले कनेक्शन सांगा ना मला.
ते करून द्या.
आज त्यांना पाणी नाहीये, ते सबलाईन घेऊन लिगल कनेक्शन घ्यायला तयार आहेत, पण तुमची पालिका तिथे सबलाईन टाकत नाही. कोणाची जबाबदारी आहे?
चालू आहे आमचे इंजिनियर करून
डांबरी रस्ता झालेला आहे, डांबरी रस्ता झाला आहे याचा अर्थ जागा मालकांचा विषय नाहीये, तुम्ही रस्त्यावरून पाईपलाईन नेऊ शकता. मग तिथे जर समजा आज ही लोक जर पाणी याचं पितायत, या सगळ्या खाली लोकल ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती हायलक्ष कुठे कोणाचं?
त्याचं टेंडर काढलं मधून आपण कामं घेतली. नगर उद्यानचं टेंडर आता दोन दिवसापूर्वी ओपन
चालू करू.
बिल्डिंगी बांधायला पाणी कुठून येतं मग?
झालं.
नाही, चालू होणार.
मुंब्रादेवी कॉलनीमध्ये आता आता तुमची पाण्याची लाईन चालू आहे, रस्ता बांधून झाला, त्याच्यानंतर आता रस्ता खोदून पाण्याच्या लाईनचं काम चालू झालं. पण माझं म्हणणं आहे की हे काम असं किती वर्ष चालू राहणार आहे?
टेंडर प्रोसेस
साहेब, आहे ते पाणी आहे ना. आता सध्या साहेब किती एमएलडी पाणी आहे दिव्याला? चाळीस एमएलडी पाणी येतं दिव्याला. चाळीस एमएलडी पाणी जर आपण व्यवस्थित वापरलं आणि त्यांच्या जर चोऱ्या थांबवल्या तर संपूर्ण दिव्याला आहे ना पाणी मुबलक प्रमाणात मिळू शकतं. चाळीस एमएलडी पाणी म्हणजे काही कमी नाही झालं. एक वेळ होती दिव्याला दहा आणि बारा एमएलडी पाणी होता, आज चाळीस एमएलडी पाणी आहे. चाळीस एमएलडी पाणी मधून पण आपण जर बोलतो की आम्हाला पाण्यासाठी उपोषण करायला लागतं, आणि हा आमचा प्रश्न नाही आहे. सोसायट्यांची पत्र देतो तुम्हाला की सोसायट्यांनी पत्र दिलेली आहेत की आम्हाला पाणी येत नाही. पाणी येत नाही म्हटल्यावरती आपले अधिकारी काय करतात माहितीये का? ठीक आहे का, पाणी किती वाजता येतं तुमचं? आमचा माणूस पाठवतो. तिथे जाऊन काय बघतात मला सांगा ना. तिथे जाऊन बघतात काय? पाणी येतंय की नाही एवढंच बघतात का?
त्याचं त्याचं पुढे फॉलोअप पण घेतलं पाहिजे.